एकोणीसशे बेचाळीसमध्ये नागपंचमीच्या दिवशी झाला होता आष्टीचा रणसंग्राम. अनेकांनी आष्टी येथील शहीद स्मारकावर जाऊन पुष्पचक्र अर्पण करून वाहली श्रद्धांजली. आर्वी विधानसभासाठी इच्छुक असणाऱ्या अनेकांनी आज नऊ ऑगस्टला क्रांतिदिनी आष्टी येथील शहीद स्मारकावर जाऊन पुष्पहार पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चेला ऊत आला. यात आमदार दादाराव केचे, वर्धा लोकसभा प्रमुख सुमित वानखडे, महाविकास आघाडीच्या नेत्या मयुराताई अमर काळे आणि अनेक नेते मंडळी आणि विविध पक्षाचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. आष्टीची क्रांती आणि रणसंग्राम भारताच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. दिनांक नऊ ऑगस्टला क्रांतिदिनी अनेक नेते मंडळी आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी आष्टी येथील शहीद स्मारकावर जाऊन पुष्पहार, पुष्पचक्र व श्रद्धांजली अर्पण केली. आमदार दादाराव केचे, जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, बूथ प्रमुख, कार्यकर्ते यांची याप्रसंगी उपस्थिती होती. आज नागपंचमी दिनी आष्टी शहीद येथे एकोणीसशे बेचाळीसमध्ये झालेल्या रणसंग्रामातील शहीद वीरांना अभिवादन करण्यासाठी वर्धा लोकसभा निवडणूक प्रमुख श्री सुमित वानखडे उपस्थित झाले. यावेळी पक्षातील प्रमुख कार्यकर्त्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नागपंचमी शहीद दिन निमित्त जय हिंद लोक चळवळ वर्धा जिल्हा तसेच महाविकास आघाडीच्या नेत्या सौ मयुराताई अमर काळे आष्टी येथील शहीद वीरांना वीरचक्र अर्पण करून अभिवादन केले. यावेळी प्राध्यापक अरुणभाऊ बाजारे, सौ बेबीताई बिजवे, राजाभाऊ मदनकर, झाकीर हुसेनजी, डॉक्टर प्रदीप राणे, रवी गंजीवाले, मनोहर येणूरकर, संजय शिरभाते, दिलीप राठी, बबलू हसन, जयश्रीताई मुकद्दम, मीराताई येणूरकर, उज्ज्वलाताई पोकळे, मुमताजजी अहमद, राहुलजी देशमुख, योगेंद्र पोकळे, पप्पू खान, उमेश गायकी, युवराज राऊत, सोनू माणिकपुरे, भीमराव गवळी, जितेंद्र शेटे, दिगंबर मुकद्दम, अमर टेकाम, इरफान कुरेशी, महाविकास आघाडी आष्टी शहरचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. तसेच विविध पक्षांच्या नेत्यांनीही येऊन आदरांजली अर्पण केली.